रविवार हा दिवस अनेक शासकीय अधिकाऱ्यांसाठी विश्रांतीचा असतो. मात्र पोलीस विभाग हा असा विभाग आहे जो चोवीस तास सातही दिवस सतर्कपणे आपली सेवा बजावत असतो. मात्र आज पोलीस प्रशासनाची हलगर्जी स्पष्टपणे दिसून समोर आली. अकोलाहून नागपूरकडे निघालेल्या नागपूर पोलिसांच्या वाहनाला बोरगावजवळ शिवनी विमानतळ नजीक अपघात झाला. वाहनाचा टायर अचानक फुटल्याने गाडीचा ताबा सुटला आणि वाहन उलटले. या अपघातात तीन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. ज्या ठिकाणी अपघात झाला त्याच ठिकाणी चार युवक ढाब्यावर भोजन करत होते. त्यांनी प्रसंगावधान राखून अपघात पाहताच तात्काळ धाव घेतली आणि जखमी पोलीस कर्मचाऱ्यांना वाहनातून बाहेर काढून उपचारासाठी अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात रवाना केले. या प्रकरणी पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र कोणत्याही अधिकाऱ्याने फोन उचललेला नाही. या घटनेने पोलिसांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. या पोलिसांना करण रणपिसे, गौरव चेचरे, योगेश भाटिया, दीपक मिश्रा, सचिन साबले, अमित खंडारे, नितेश थोराट, सौरभ पोहनकर यांनी मोलाची मदत केली.